डिग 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 डिगोळी, डिग्याची बायको खडोळी. ए देणार आहे जरासं, ए देणार आहे जरासं. दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. आर घोडी पार घोडी, तुंतुण्याचे तार तोडी, भानामती केगामती. खास नवीन नवीन छान छान तुमच्यासाठी पुस्तकं मी लिहिलेली आहेत. नातू ऋतू, रानमळ्याची वाट आणि गाणे गोजिरवाणे. आता हे जे तुमचे आई वडील इकडे बसलेले आहेत ना, तर तुमच्या आई वडिलांनी लहानपणी जी गाणी म्हटली ती गाणी तुम्हाला आता ते म्हणून दाखवत नसतील आणि तुम्ही ती गाणी म्हणत नसाल, पण फार चांगली गाणी होती रे आमच्या लहानपणी, फारच मस्त गाणी होती. तर आमच्या लहानपणी आम्ही जी गाणी म्हणायचो ना खेळता खेळता, त्याचं गाणे गोजिरवाणे नावाचं पुस्तक आहे. याच्यात इतकी सुंदर गाणी आहेत, त्यातलं काही गाणे मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. आम्ही लहानपणी चिडवायचो मुलांना, चिडवायचो. तुम्ही एकमेकांना चिडवत असाल ना? चिडवता ना? चिडवताना आपण एकमेकांना काहीतरी असे शब्द जोडून बोलतो, बरोबर आहे ना? हा, आमच्या वर्गामध्ये एक दिगंबर नावाचा मुलगा होता. दिगंबर, दिगंबर. पण खेड्यामध्ये दिगंबरला दिगंबर कोणी म्हणत नाही, काय म्हणतात? दिगंबर, बरोबर आहे ना? आणि दिगंबर सुद्धा म्हणत नाही, डिग्या. काय म्हणतात? डिग्या. तर आमचा असा एक डिग्या होता आमच्या वर्गात. आम्ही त्याला काय चिडवायचो माहित आहे? डिग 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 डिगोळी, डिग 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 डिगोळी, डिग्याची बायको खडोळी. खडोळी माहित आहे ना तुम्हाला? खडोळी म्हणजे खार, खार, बरोबर आहे ना? खडोळी म्हणजे खार. तर डिग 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 डिगोळी, डिग्याची बायको खडोळी. कारण ती खडोळी जी खार आहे ना, ती आमच्या शाळेत यायची, अशी सगळीकडे फिरायची, पत्र्यावर, त्या भिंतीवर. मग आम्ही त्याला म्हणलो ही तुझी बायको आहे. त्या मुलाला चिडवताना डिग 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 डिगोळी, डिग्याची बायको खडोळी असं म्हणायचो. आमच्या वर्गात एक श्रीमंत मुलगा होता. तो घरून काहीतरी खिशात खाऊ आणायचा. पण त्या काळात खाऊ म्हणजे काय चॉकलेट फिकलेट नसायचे. मग काय खाऊ असायचा? शेंगदाणे भाजलेले किंवा गुळाचा खडा असं तो घेऊन यायचा. आणि आम्ही गरीब घरचे होतो, त्याच्यामुळे आमच्या घरी शेंगा नव्हत्या, आमच्या घरी गुळ नव्हता. तो खाऊ लागला की आमच्या तोंडाला पाणी सुटायचं. आपल्या तोंडाला पाणी सुटतंय ना कोणी खाऊ लागले की आमच्या तोंडाला पाणी सुटायचं. आम्ही त्याला म्हणायचो, ए देणार आहे जरासं, ए देणार आहे जरासं. तो काय म्हणायचा माहितीये? हे भिकारी, हे भिकारी. कारण आम्ही मागायचो ना भिकारी. मग आम्ही त्याला काय म्हणायचो माहितीये? अबे आम्ही तुझ्या समोर हात करतो म्हणून आम्ही काय भिकारी आहो का बे?
मग त्याला आम्ही जशास तसं उत्तर द्यायचो. आमची गरिबीची अस्मिता जागी व्हायची. आम्ही त्याला म्हणायचो, आम्ही भिकारी नाहीयेत. हात पसरी हातारी आणि न देईना तो भिकारी. बरोबर आहे ना? हात पसरणारा भिकारी नसतो, तो हातारी असतो. पण असूनही जो दुसऱ्याला देत नाही तो भिकारी स्वभावाचा असतो. बरोबर आहे ना? हात पसरी हातारी, न देईना तो भिकारी. अशा बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर ह्याच्यामध्ये अशी काही गाणी टाकलेली आहेत. तुमचे मायबाप म्हणत असतील पहा, दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा, देमाय खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. बरोबर आहे ना? अशी गाणी या पुस्तकामध्ये. येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला कोटा, पाऊस आला मोठा, पाऊस पडतो धुवांधार, रानं झाली हिरवीगार, अशाही काही कविता याच्यामध्ये आहेत. आर गोडी पार गोडी, तुंतुण्याचे तार तोडी, भानामती केगामती, सांगा आता बोट किती. असा खेळ खेळता का नाही तुम्ही? असे खूप चांगले गाणे. एकी मूठ डोका टोला, तिडी मिडी चवत नाल्या, बल्लू पाय श्रावण डोळा. म्हणजे ह्या इकडे बसलेल्या सगळ्या तुमच्या पालकांना, वडिलांना हे माहित असेल. एकी मूठ डोका टोला, तिडी मिडी चवत नाला. इटी दांडू होता ना, इटी दांडू. ते इटी दांडू खेळताना ते विठीची मोजताना असायचं, दांडू मोजायचो ना आपण, ते मोजताना ते सात सात झाले की एक गोळा झाला. बरोबर आहे ना? तर त्याला काय म्हणायचे? पहिला गोळा टाकताना एकी मूठ, दुसरा डोका टोला, तिसरा तिडी मिडी, चौथा चवत नाल्या, पाचवा बल्लू पाय. बरोबर आहे ना? हे भाषा कोणती आहे रे? ही भाषा कोणती आहे? तुम्ही हे लहानपणी म्हणत होते विटी दांडू खेळताना. भाषा कोणती आहे? मराठी नाही. एकी मूठ डोका टोला काय शब्द आहेत? तिडी मिडी चवत नाल्या मराठी भाषा नाहीये. ही भाषा कोणती आहे? ही भाषा तेलुगू भाषा आहे, तेलुगू. मग आपण लहानपणी तेलुगू भाषेतलं गाणं का म्हणत होतो? त्याचं कारण असं होतं, हा खेळ तेलंगणातून आपल्याकडे जे वडर लोक आले, वडार जमातीचे लोक आले, त्या वडार जमातीच्या लोकांनी तो खेळ महाराष्ट्रात आणला आणि त्यांचं पाहून आपले पोरं शिकले आणि त्यांचंच गाणं जशाला तसं आपण घेतलं. म्हणून हे तेलुगू भाषेतलं गाणं आहे, तेलंगी भाषेतलं गाणं आहे, मराठी गाणं. त्या काळामध्ये बरीच गाणी अशी लहान मुलांची दुसऱ्या भाषेतली आपण घ्यायचो. अडगुल मडगुल सोन्याचं कडगुल, हे गाणं बाया हो तुम्ही म्हणायच्या, हे मराठी नाहीये, हे कानडी आहे. तुमच्या जवळ आहे कन्नड प्रदेश, तिथलं हे गाणं आहे. अशी काही सुंदर सुंदर गाणी या गाणे गोजिरवाणे पुस्तकात मुद्दाम मी जमा केलेली आहे. हे मी लिहिलेली नाही, ही आपण लहानपणी म्हणायचो, ही जमा केलेली आहेत, लोकगीतं आहेत.